शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्रभर भगवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज सांगली शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने शिवसेना सांगली शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या नेतृत्वाखाली प्रबोधनकार ठाकरे चौकामध्ये सभासद नोंदणी कार्यक्रम घेण्यात आला. शहरातील विविध भागातील नागरिकांनी सभासद नोंदणीसाठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना सांगली विधानसभेचे संपर्क प्रमुख राम सावंत, जिल्हा संघटक दिगंबर जाधव, उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर, विराज बुटाले, युवासेना माजी जिल्हा प्रमुख रणजित जाधव, विधानसभा संघटक ओंकार देशपांडे, विभाग प्रमुख धनाजी कोळपे, विभाग प्रमुख शीतल थोरवे, दिनेश शेलार, शाखा प्रमुख संजय बडर, शंकर चिकोडीकर, अरुण कांबळे, वाशिम मुल्ला, रूपसिंग टाक, संजय चव्हाण आदींनी सभासद नोंदणी का फॉर्म भरले. आज पहिल्या दिवशी शेकडो लोकांनी सभासद नोंदणीचा लाभ घेतला. सभासद नोंदणीच्या उत्तम प्रतिसादाबरोबरच ही नोंदणी घेणारा संपूर्ण महा महिनाभर चालणार आहे. शहरातील विविध ठिकाणी अशा नोंदणीचे आयोजन सांगली शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने करण्यात येणार आहे. ज्यांना शिवसैनिक म्हणून नोंदणी करायची आहे त्यांनी जवळच्या संबंधित शिवसैनिकांची शिवसेना पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी संपर्क प्रमुख राम सावंत यांनी केले.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख आदित्यजी ठाकरेंचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली शहर या पक्षाच्या वतीने शिवसेना सदस्य मोहीम जी आहे ती या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी या प्रबोधनकार ठाकरे चौकामध्ये या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या सभासद नोंदणी जे अभियान आहे याचा शुभारंभ होत असताना या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे संघटक आदरणीय दिगंबरराव जाधव, जिल्हा उपजिल्हा प्रमुख आदरणीय शंभूराज काटकर, विधानसभा संघटक आमचे ओमकार देशपांडे, शहर प्रमुख आमचे मयूर मयूर घोडके, विराज बुटाले, त्याचबरोबर आमचे उपतालुका तालुका प्रमुख विनोद पाटील, रणजित जाधव, आमचे पूर्व युवासेनेचे जिल्हा संघटक आणि शिवसैनिक, त्याचबरोबर या भागातील कामगार, वाहन चालक इत्यादी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी या सभासद नोंदीला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल शिवसेना सांगली शहर यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपल्याला या ठिकाणी अनेक जणांना आपल्याला शिवसेना संघटनेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी जोडून घ्यायचं आहे. भविष्यात आपल्या ज्या काही समस्या असतील, जे काही आपले प्रश्न असतील, ते आम्ही पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे सोडवू. आपण आमच्या सोबत आलात, आम्ही मी आपल्याला ग्वाही देतो की या ठिकाणी आम्ही आपल्याला कुठल्याही प्रकारे निराश करणार नाही. आम्ही सदैव आपल्यासोबत राहू, आपण देखील आमच्यासोबत राहावं अशी विनंती मी सगळ्यांना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.